नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेजारील राज्य ज्या राज्यात सत्ता आल्याच्या नंतर जसा जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये आमचं सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी देऊ अशी घोषणा तेथील मुख्यमंत्र्यांनी केली होती आणि त्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे चाळीस लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली आहे मित्रांनो. हे आपल्या जवळील तेलंगणा राज्यातील माहिती आहे मित्रांनो. आणि त्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीमुळे खूप चांगला फायदा होणार आहे मित्रांनो, कारण पहिलं कर्ज जे घेतलेलं आहे ते माफ होईल आणि त्यानंतर त्या शेतकऱ्यांना पुन्हा कर्ज मिळेल. आणि तशीच आपल्या महाराष्ट्रात सुद्धा कर्जमाफी व्हायला पाहिजे अशी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे मित्रांनो. बरेच आता शेतकरी काही संघटना आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटना ही राजू शेट्टींची, त्यांनी सुद्धा मागणी केलेली आहे. पुसद या शहरापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेने वसंतराव नाईक कर्जमुक्ती अभियान राबविण्याचं केलेलं आहे मित्रांनो. आणि त्याबद्दलच्या काय काय मागण्या आहेत तर त्या मागण्या आपण बघूया. त्यानंतर किसान सभेचे डॉक्टर अजित नवले यांनी सुद्धा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी आणि या अगोदर जी मिळाली होती त्या कर्जमाफीमध्ये अटी व शर्ती इतक्या होत्या की त्यामुळे बरेच शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहिले. आणि मित्रांनो, मागच्या वर्षीची परिस्थिती तशीच होती की शेतकऱ्यांना माल झाला नाही, कारण दुष्काळी परिस्थिती होती. काही भागात अतिवृष्टी झाली आणि दुष्काळी परिस्थितीमुळे पाऊस पडलेला नसल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न व्हावं तितकं झालं नाही. मग आता गेल्या वर्षी जे घेतलेलं क्रॉप लोन होतं, पीक कर्ज होतं, हे भरण्यासाठी शेतकऱ्याकडे पैसे नाहीत, म्हणून शेतकऱ्यांची सुद्धा बऱ्याच प्रमाणात मागणी होत आहे की कर्जमाफी मिळायला पाहिजे. जी आत्तापर्यंत मिळाली त्यामध्ये काही बरेच शेतकरी वंचित होते, काहीच शेतकऱ्यांना मिळाली होती. आणि आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं एक या कर्जमाफीबद्दल आणि शेतकऱ्यांच्या काही मागण्याबद्दल अभियानच सुरू केलेलं आहे मित्रांनो. आता त्या अभियानातील नेमक्या काय मागण्या आहेत आपण त्या सविस्तर मागण्या बघूया. आणि तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी नवनवीन माहिती, शासनाचे नवनवीन जी आर, लोन योजना, पीक कर्ज असेल, कांद्याचे प्रश्न असतील, पीक विमा असेल, अशी नवनवीन माहिती आणत असतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागच्या वर्षी दुष्काळामुळे इतक्या झळा बसलेल्या आहेत, शेतकऱ्यांना माल झालेला नाही. त्यानंतर कांद्याची निर्यात बंदी होती, त्या निर्यात बंदीमुळे कांद्या उत्पादक शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालेलं आहे. त्यांना पाहिजे तसा भाव मिळालेला नाही आणि त्यांनी जे पीक कर्ज घेतलेले तेही भरण्यासाठी असमर्थ दिसत आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गाची मागणी आहे की कांदा उत्पादकांनाही कर्जमाफी मिळाली पाहिजे. त्यानंतर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या शेतकऱ्यांना सुद्धा सोयाबीन हे महत्त्वाचं पीक आहे. मागच्या वर्षी पाऊस नसल्यामुळे सोयाबीनचाही माल झाला नाही व्हायला पाहिजे तेवढा, त्यानंतर भावही जास्त नव्हता, चार हजार पाचशेच्या वर काही सोयाबीन गेलं नाही आणि त्यामुळे जे घेतलेलं पीक कर्ज होतं ते शेतकरी यावर्षी भरायला पैसेच नाहीत तर भरूही शकत नाही. त्यामुळे एक जुलैपासून पुसद या शहरापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेने वसंतराव नाईक कर्जमुक्ती अभियान राबविण्याचं केलेलं आहे मित्रांनो. आणि त्याबद्दलच्या काय काय मागण्या आहेत तर त्या मागण्या आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, स्वाभिमानीच्या प्रमुख मागण्या या आहेत. संपूर्ण कर्जमाफी व वीज बिल माफी मिळावी, गाईच्या दुधाला लिटरला सात रुपये अनुदान द्यावे, पामतेल व सोयाबीन पेंडीच्या आयातीवर चाळीस टक्के कर लावावा, कांदा निर्यातीवर शून्य टक्के कर असावा, ऊसाची एफ आर पी एक रकमी मिळावी, तुकड्यात देऊ नये, पाणीपट्टीतील दहापट दरवाढ त्वरित मागे घ्यावी, कृषी पंपांना मीटर बसविण्याचा निर्णय मागे घ्यावा, रासायनिक खतांचे दर पूर्ववत करावेत. खतांचे दरसुद्धा इतके महागलेले आहेत मित्रांनो, त्यामुळे खतांच्या दरांची सुद्धा शेतकऱ्यांची बरीच मागणी होत आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, पुन्हा महत्त्वाची मागणी आहे, पीक विम्याचे पैसे तातडीने शेतकऱ्यांना द्यावेत. पीक विम्याचे आजही शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत, ही प्रमुख मागणी त्यांनी घेतलेली आहे. त्यानंतर शेतकरी व शेतमजुरांच्या मुलांच्या शैक्षणिक कर्जाला राज्य शासनाने हमी द्यावी व बिनव्याजी कर्ज द्यावे. भूमी अधिग्रहण कायद्यात बदल करून पूर्वीप्रमाणे चौपट मोबदला द्यावा. शेती साहित्याचा जी एस टी परतावा शेतकऱ्यांना द्यावा. वन्य प्राण्यामुळे होणारे नुकसान विमा कवचात आणून चौपट नुकसान भरपाई मिळावी. महिला बचत गटांची कर्जे माफ व्हावीत. ऊसाच्या वजन काट्यांना ऑनलाईन करून संगणक प्रणालीला जोडावे. अशा या मागण्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केलेल्या आहेत मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांची खूप हालाकीची परिस्थिती आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला मित्रांनो काय वाटतंय हे सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवा. माफी मिळायला पाहिजे का नाही मिळायला पाहिजे, तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करून कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.